पर 1:45 झालेला आहे. 20 मिनिटांमध्ये कार्यक्रम आटपतोय. बुवासारखं थातूर मातूर काय बोलणार नाही, हा शब्द देतोय आणि 20 मिनिटात कार्यक्रम आटपतोय. काय ना हा या कानाची मारतो बघ. हा काय म्हणायचं बघा, प्रमोद गुरव बुवा बरंच काय बोलून गेलेले आहेत या बारीमध्ये. मला एक सांगा, या वाघरट गावामध्ये, लिंबूवाडीमध्ये वाचक मंडळ भरपूर प्रमाणात आहेत, माहिती आहे का बुवा? स्तवनाची कोण काट देतो का हो सांगा मला. रेवाळे बुवा, रुपेश रेवाळे बुवा, मला खरं सांगा, या रंगमंचावर आला तरी चालेल, पण येऊ नका. असो, स्तवन हे प्रत्येक शाहीर आपापल्या पद्धतीने बोलत असतो, आपापल्या गुरुला वंदन करत असतो. काय चौगुले साहेब, बरोबर ना? उद्या युट्यूबला बारी गेली पाहिजे. हा काय मेलाची गायकी ने काय मेलाची लायकी. हा स्तवन हे प्रत्येक माणूस, प्रत्येक शाहीर आपल्या गुरुला वंदन करत असतो, तेव्हा त्याची कटिंग द्यायची नसते बाबू. हा साधी गोष्ट आहे. असो, आणि बुवा या ठिकाणी स्तवन गाऊन गेलेले आहेत, ते सुद्धा काय I I करत गेले बुवा. सुरुवातीला आले I I I I I I. वा, I I करू नका, उद्या बाय बाय करा. हा बारी कशी करावी लक्ष द्या. हा बुवा इथे गाऊन गेले, जीता था जिसके लिए, जिसके, वाजू नको, माझी चाल चुकेल. हा जिसके लिए मरता था, एक ऐसी लडका था. हा? बुवा तुझ्या जमायचं नाही, तुला ओपन चॅलेंज करतोय, लक्षात ठेव. या रसिकांसमोर आता जेवढी पण असतील माझ्यासमोर इकडे बाहेर ये, तुला 2000 रुपये आता मी रोख कॅश देतो. तुझा कॅशेवाला आणून बोल बसव, मला काय फरक पडत नाही. तो कॅशेवाला जो गाणं मारेल त्याच्यावर मी गाणं म्हणेन, तू पण म्हण. आहे की नाही रेवाळे बुवा, बरोबर की नाही? 2000 रुपये तुम्हाला कॅश देतो आता लगेच. आहे काय कुवत बुवा असेल तर बोलायचं, तर बोलू नये. बघा आता जिता तर जिसके बघ घ्या कसं घेतोय बघा, जीता था जिसके लिए. ए पमिया, भारी भारी.
हो, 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 हो. हो. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. ओ ला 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 ला. क्या बात. बस एकच ठोका काळजाच्या आरपार. बुवा माझ्यासमोर हिंदी फाडायचं नाही, लक्षात घ्या. हा बुवा म्हणून गेलेला आहे त्या ठिकाणी. जोशी बुवांचा पेशा असा आहे की पहिली बारी सिंपल करणार आणि दुसरी बारी शेंबूड काढणार. ए शेंबड्या, अजून तू अंड्याचा अंड्यात पम्या. I I I काय मी काय बोललो पहिल्या बारीला येऊन सरड्याची धाव कुपडापर्यंत. अरे तू काय करतोस, कुठं जातोस, कुठून घेतोस, सगळं मला माहिती आहे. हा प्रश्न इकड तिकडनं आणायचा आणि टाकायचा, याला अर्थ नसतो बुवा. बुवाने प्रश्न टाकला आम्हाला. मला मंडळी सांगा, नाचाचा सीझन हा दिवाळीपर्यंत असतो की नाही दादा? दीपक दादा, वर्गमित्र, बरोबर ना?
बरोबर आहे.
दिवाळीपर्यंत नाच असतो, त्याच्यानंतर नमन.
बरोबर.
आता मला सांगा, नमनातला प्रश्न नाचात टाकणं योग्य आहे का सांगा हो? आणि मी आदिवाई पार्वती म्हणजे मी बाई बाई, हा? आणि हा बापिया शंकर लंगोटवाला, बरोबर की नाही? म्हणजे मी प्रश्न विचारावा आणि या शंकरानं सोडवावा, हे आपला शक्तितुराची चालीरीती आहे.
हा आपला गाभा आहे आणि कर्म आहे. ती कर्म चांगली कर आणि मग तो मर्म गातोय. हा, अरे कर्मान मरशील कोण? हा बुवा, डोकं शांत ठेवा, नमनाचा विषय नमनात ठेवा. प्रश्न विचारायचा मी, उत्तर द्यायचं तुम्ही, बरोबर की नाही माऊली? पटाय की नाही तू कोणाला? हा, जास्त काही वेळ घेणार नाही बघा. हा, सरड्याची धाव कुंपणापर्यंत म्हटलं मी, बरोबर आहे बुवा? सरड्याची धाव कुंपणापर्यंत आहे, मला माहिती आहे बुवा. तुमची कुवत काय आहे ना सगळं मला चांगलं माहिती आहे. या पब्लिकला सांगायची गरज नाही, कारण सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे सुज्ञ असतात. काय माऊली? हो काकी. हा, उद्या यायचं आहे कोलेवाडी. उद्या विकास लांबोरीने आमचा, म्हणजे मी शाहीर आहे, एक बुलंद आवाजाचा जोरदार बहारदार असा कार्यक्रम कोलेवाडी गणपती मंदिराला होणार आहे. तेव्हा या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला नक्की या, कारण आपण पेटवणार. काय विषय आहे काय? हा विषय आहे. हा बघू उद्याचा उद्या. आता बुवांचं लक्ष द्या बघा. बुवा मर्म सोडा, चांगली कर्म करा. हा, तुमच्या मी प्रश्नाला डाग लावत नाहीये, लक्षात घ्या. जो नमनाचा विषय आहे, प्रश्न तिकडे सापरी फेटा काय मग म्हणाले तिकडे काढ काढ, जीन्सच्या पॅन्टीतनं बाहेर काढ. अरे दे रे, अरे कूलर कूलर काय करायचं रे, पम्या गुरव कूलर. हा बघा, नमन बुवांचा प्रश्न काय होता बघा माऊली, युट्यूबला गेलं पाहिजे उद्या. नमन कलेतील मूळ सापरी ठेपा किती मंत्राचा असतो बुवा? बाकी विषय राहिला बाजूला, मला काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही मला येऊन सांगा सापरी ठेपा, ठेका ठेका, सापरी ठेका म्हणजे नेमकं काय, बरोबर की नाही? ही नमनातला विषय. हा, नमनातला विषय तुम्ही गाऊन दाखवताय. नमन कलेतील मूळ सापरी ठेका किती मंत्राचा असतो व त्याची रूपे किती, त्याची नावे काय? बुवा हा नमनातला विषय आहे आणि तो तुम्ही कुठून आणलाय माहिती आहे मला, काही सांगायची गरज नाही. हा, तुमचा तुम्हाला लाभ असो, परंतु एक विनंती आहे तुम्हाला, जे आपलं ते आपलं, हा आपलं ते आपलं. तेव्हा माझ्या पाठून यायचा प्रयत्न करा. माझ्या पुढं गेलात आणि जर मला शिरजोरी उडून दाखवलात मी सोडणार नाही. हा, लक्षात घ्या काय म्हणतो बघा. वाजव चल. हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताए हम क्या करें, आपसे भी हंस हंस आपकी अदाए, हम इस अदा पे क्यों ना मरे, तुम्हें हमसे हुआ है प्यार, हम क्या करें, तुम्हें हमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताए हम क्या करें. बरं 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 बरं, एक गोष्ट सांगायची राहून गेलेली आहेत. Pramod Gurav बुवांचं या ठिकाणी आगमन झालं तेव्हा खरोखरच माऊली खरं सांगतो, मला रामदास आठवले आहे की नाही? मस्त ब्लू कलरचा जॅकेट, रामदास आठवले. ओ आठवले नू, मला काय म्हणायचं आहे, या ठिकाणी मी वारी करत आहे. हा बुवा, तुम्ही जास्त हिंदी पाडू नका, मी तुम्हाला सोडणार नाही. ओ आठवले नू, तू साठवले काढतो बाहेर बघ कसा. हा ओ रामदास आठवले बघा. रणात लढला भारी हा पडला, अहो रणात लढला भारी हा पडला, असा वीर लढाऊ शूर बाबिया, असा वीर लढाऊ शूर, नेम मारीला असा धरून, नेम मारीला असा धरून त्याच्या धनुष्य गांडीवर, नेम मारीला असा धरून त्याच्या धनुष्य गांडीवर, गांडीवर, नेम धरला असा धरून त्याच्या धनुष्य गांडीवर, रणात लढला भारी हा पडला, रणात लढला भारी हा पडला. असा वीर लढाऊ शूर, असा वीर लढाऊ शूर, नेमा मारिला असा धरून त्याच्या धनुष्य गांडीवर. महापातकी दुर्योधन, महापातकी दुर्योधन, वैरी भवन त्यांच्या होमनी. असा येऊन रणावरी, असा येऊन रणावरी, महाभारतात ही कहाणी. अर्जुन वीर लढाऊ शूर, अर्जुन वीर लढाऊ शूर, युद्ध जुंपले हो घनघोर, युद्ध जुंपले हो घनघोर. नेमा मारिला असा धरून, नेमा मारिला असा धरून, याच्या धनुष्य गांडीवर. मारिला असा धरून याच्या धनुष्य गांडीवर.
देव मारीला असा धरून याच्या धनुष्य गांडीवर.
बघा, सुस्वागतम स्वागतम या ठिकाणी बुवा. काल रात्री आंटीची जवा घंटी मी वाजवली बुवा म्हणून गेलेले आहेत. कर्ण मधुर घुमतो हा पावा. वा, तुम्ही जो प्रश्न गवळणीतून मला घातला होता त्याचा थोडक्यात बघा विश्लेषण करतोय. म्हणजे श्रीकृष्ण हा राधेसाठी एवढा बावळा झाला होता, म्हणजे त्यांचं अतूट नातं हे आपण त्यांची कथा व्यथा मान्य करू शकत नाही किंवा मांडू शकत नाही, शब्दामध्ये मांडू शकत नाही बुवा. राधाशिवाय कृष्ण आणि कृष्णाशिवाय राधा हे नातं आपण जोडू शकत नाही किंवा सांगू शकत नाही बुवा. तेव्हा ज्या वेळेला हा या राधेनं राधेची म्हणजे काय म्हणायचं मला बघा, ज्या वेळेला कृष्णाने आपली बासुरी म्हणजे आपला पावा हा मोडून टाकला शेवटच्या वेळेला. म्हणजे त्याच्यानंतर त्या कृष्णाने बासरी ही कधी वाजवलीच नाही. ती का नाही वाजवली त्याचं कारण बुवा तुम्ही वाचक आहात, तुम्हाला चांगलं माहिती असेल, मी सांगणं योग्य नाही बुवा. बघा म्हणून म्हणतो बघा, कर्ण मधुर घुमतो हा पावा, स्वरांच्या दिशेनं घेते सपावा, नादा कोणाचा तू सांगना, लीला आघात घडवली, लीला आघात घडवली, तू वानियाची गवळण राधा या कानाला पटवली. म्हणजे तू वानियाची गवळण राधा या कानाला पटवली. अरे मूर्खा, ए पामिया, या राधेचं नितांत प्रेम हे काय होतं ते तुला नाही सांगता येणार बुवा. अभ्यास कर. तुझे गुरुवर्य चंदू गुरुबुवा, नारायण गुरुबुवा यांना जाऊन उद्या फोन करतो आणि विचारतो याला काय शिकवलात नेमकं, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या आणि त्याचा विचार करा, तुमची प्रगती नक्की होईल. बघा म्हणायचं काय. हा वृंदावनी सारंग हा झाला मी घोर दिवाना, झाली अशी वेडी पिशी कोणी जाऊन सांगा त्याला. वृंदावनी सारंग हा झाला मी घोर दिवाना, झाली अशी वेडी पिशी कोणी जाऊन सांगा त्याला. हा मंद गंध भवताली राधेला वाटक बसली, हा मंद गंध भवताली राधेला वाटक बसली. कधी झर झर पडतून सुर सुर, कधी सस स प प प प प प प गर्भ प. राधे कृष्ण राधे कृष्ण नाम गेली गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण नाम गेली गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण नाम.
बघा, बोला का जास्त बोलून या ठिकाणी रसिकांच्या वरती या ठिकाणी बघा एक छोटंसं गीत घेतोय. या परिवाराने आम्हाला आमंत्रित करून आमची वेडीवाकडी कला सादर करण्याची जी बहुमूल्य संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल या ठिकाणी गीत घेतोय सत्यनारायणाचं. बघा. बुवा, मी हिंदी गाण्याचा माहीर स्वतःला शाणा कधी समजत नाही, लक्षात घ्या. लोक म्हणतात, लोकांना जे आवडतं, लोक आपल्यावरती जी माया लावतात ही आपल्या कार्याची पोच पावती असते बुवा, लक्षात घ्या. स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडून मिरवणं ही गोष्ट वेगळी आहे आणि लोकांनी आपल्याला उपमा देणं ही गोष्ट वेगळी आहे बुवा. तेव्हा मी कधीही मी स्वतः हिंदी गाण्याचा बादशाह किंवा हिंदी गाण्याचा माहीर असं कधीच म्हणत नाही बुवा. हे लोक म्हणतात, ती सवय तुम्हाला आहे बुवा, फोडण्याची गरज नाही, तुम्हाला सगळं समजेल. मला काय म्हणायचं बघा. कभी मुझको हंसाए, कभी मुझको रुलाए, मुझे कितना सताती है वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है. आज शुभ कार्याला स्मरितो मी तुझ देवा, माझ्या श्री सत्यनारायणा. चला वंदन करूया देवाला, चला वंदन करू सत्यनारायणा, चला वंदन करूया देवाला, चला वंदन करू सत्यनारायणा, चला वंदन.
आज शुभ कार्याला स्मरे ध्वनी आज तुला माझ्या श्री सत्यनारायणा. चला वंदन करूया देवाला, चला वंदन करू सत्यनारायणा. चौरंगाच्या वरती चार बांधले हे खांब, केळीचे हे सुंदर सगुण हे मोहक. नवग्रह हे मांडिले प्रथम गणपती पूजिले, नवग्रह हे मांडिले प्रथम गणपती पूजिले, आळवीत सत्यनारायणा. चला वंदन करूया. दुर्वा तुलसी बेल फुले वाहूया ह्या देवाला, हळदी कुंकू लावून सत्यनारायण पूजूया. तीर्थप्रसाद नैवेद्य वाढू भक्त जनाना, तीर्थप्रसाद नैवेद्य वाढू भक्त जनाना, आज या हो शुभ कार्याला. चला वंदन करूया देवाला, चला वंदन करू सत्यनारायणा, चला वंदन करूया देवाला, चला वंदन करू सत्यनारायणा.
क्या बात है. दिल खो गया हो गया किसी का, अब रास्ता मिल गया खुशी का, आंखों में है ख्वाब सा खुशी का, अब रास्ता मिल गया खुशी का, रिश्ता नया रब्बा दिल छू रहा है, खींचे मुझे कोई डोर तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, है रब्बा तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, है रब्बा तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर.
या.
हाय, हाय.
सुस्वागतम, स्वागतम. खरोखरच आज या ठिकाणी चव्हाण परिवाराने आम्हाला आमंत्रित करून आमची वेडेवाकडी कला प्रदर्शित करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार मानतोय. यानंतर आमचे प्रतिस्पर्धी शाहीर प्रमोद गुरवबुवा यांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतोय. आणि खरोखरच एक सांगू इच्छितो, जे काय वाईट बोललं असेल तर ते सोडून द्या आणि जे चांगलं घेता येईल तेवढे घ्या, एवढी विनंती आहे. या ठिकाणी माझी बारी संपली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.